श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण दीप अमावस्या याची कथा बघणार आहोत की काय आहे पौराणिक कथा. चला व्हिडिओला जाणून घेऊया. एका एका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तेथे एक राजा राज्य करत होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी आपल्या घरातलं घरातले पदार्थ स्वतः खाल्ले आणि आणि उंदरावर आळ घातला. तिच्यावरचा तो आळ टळला आणि उंदरावर आला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ घातला आहे हिने, तेव्हा तिचा आपण सूड घ्यायचा असा उंदीर विचार करू लागले. असा सर्वांनी विचार केला. त्या रात्री त्यांच्या घरी पाहुणे आलेले होते. हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन उंदरांनी टाकली. दुसऱ्या दिवशी हिची खूप फजिती झाली. सासू दिरांनी तिची निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. हिचा रोजचा नियम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ती स्वतः लावावे, खडीसाखरेने त्यांची ज्योती सारवाव्या, दिव्यांच्या दिव्याच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यानंतर ते सर्व बंद पडले होते. पुढे या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातील दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसलेले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवणास काय केले होते, कशी पूजा हो मिळाली वगैरे वगैरे चौकशी चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेल्या सर्वांनी हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू तुम्हाला, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्त व्हायचा. त्याला मला ह्यावर्षी यंदा याच विपत्तीचे दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारले, असे होण्याचे काय आहे बाबा कारण? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाचा घरचा दिवा आहे. त्याच्या घरची सून होती. तिने एके दिवशी घरातले सर्व पदार्थ स्वतः खाल्ले आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळाला. इकडे उंदरांनी विचार केला, ह्या आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायचा असा सर्वांनी विचार केला. त्याच रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन उंदरांनी टाकली. दुसऱ्या दिवशी तिची खूप फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हाकलून दिले. म्हणून मला हे दिवस आले आहेत. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करत असे. तिथे असेल जिथे असेल तिथे खुशाल खुशाली असो असं म्हणत तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला, सर्व ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का याची म्हणून सर त्यांनी चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणले. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुख मुख तयारी झाली दिली. ती सुखाने रामराज्य करू करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावर आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण व्हावी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे आणि तुम्ही ही कहाणी कधी ऐकली होती का हे हे देखील सांगावे. धन्यवाद.